बास, जीवनात फक्त असं सुख पाहिजे. अकलूज मधल्या आमिर खानला घेतलं आणि वांग वांग करत आनंदी गणेशच्या रोडनी गेलो. सयाजी राजे पार्कच्या अर्धा किलोमीटर पुढं हॉटेल रानमळा. इंटरी कशी वाढाव केली का नाही गाड्या. आजीला म्हणलं तू किती काम करती ग, आणि ह्या दोघी नुसत्या गप्पा मारत बसल्या त्या. आणि ह्या दोघांनी नुसता दणका लावलाय. फॅमिली विभागात बसा नाहीतर हवेशीर बसा. म्या टाटरला दोन लिटर खेकडा मागिवला ह्या मोठ्या मोठ्या नांग्यांचा. आज तुमचा भाव स्पेशल मटन थाळी खाणार आहे आणि त्याच्यावर बाजरीची भाकरी. <laughs> आमिर खानने चतुर पक्षाला पाक मोकळाच करून टाकलाय. वरबुड वरबुड खाल्ला. नळी is a coming प्रत्येक वेळेस इन माय ताट अँड रस्सा is a drinking. <laughs> आता वाटकानाला नळीच हाय. लग्नात सासऱ्याने मोठं बंडेल लावलं होतं वाटकानाला. ह्या हॉटेलला एकदा जेवाय जावा. हॉटेल फाईव्ह स्टार नाही पण जेवण शंभर स्टार हाय बर का.